खरं तर शिवाजी महाराजांनी आणि मासाहेब जिजाऊंनी अशा पेटलेल्या पोरं तयार केले. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण हल्ली काय, हल्ली आपली पोरं पेटता पेटत नाही, नापास होण्याच्या भीतीनं आत्महत्या गेल्या पडून. म्हणजे सातत्यानं नोकरी नाही, भाकरी नाही, याव नाही, ट्याव नाही, तिकडे रडण्यातच आयुष्य आमचं. म्हणजे शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं तर महाराज असं का नाही म्हणले, अरे माझ्या वडिलांना सुद्धा कैद केलं होतं, माझ्या थोरल्या भावाला सुद्धा मारलं, मी पण आत्महत्या करतो. काय केलं महाराजांनी? अरे झुंज घेतली मृत्यूशी. आणि मला तर कौतुक वाटते मासाहेब जिजाऊंची, या विदर्भाची लेक आहे, काय जिगर असेल मासाहेबांची बघा. मासाहेब असं नाही म्हणाल्या, अरे माझ्या नवऱ्याला सुद्धा कैद केलं होतं, माझ्या थोरल्या पोराला सुद्धा मारलंय, नको जाऊस, दुसरा कोणी पाठवता आला असता. पण नाही विचारला प्रश्न मासाहेबांनी. उलट सांगत्यात, साल्या त्या खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खाना वाईट राजे. पण राजेश मासाहेबांच्या परा पाया पडताना म्हणाले, मासाहेब खान बलाढ्य, यदा कदाचित जर आम्ही खानाच्या तावडीतून जिवंत परत नाही आलो तर. आणि तशा मासाहेब जिजाऊ कडाडल्या, अरे नाही परत आला हा तही जिजाऊ समजून जाईल आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून, आम्हाला पहिल्यापासूनच पोरं नव्हते, पण जा मेलात तरी चालेल. शिवछत्रपती घडते ना त्या अशा संस्कारातून. हल्ली आमची पद्धत बदलली हो. हल्ली आमचा मुलगा आईला विचारतो, आई सायकल शिकू का? नको, पडशील. आई पोहायला जाऊ का? नको, बुडशील. आई खेळायला जाऊ का? नको, धडपडशील. मग करू काय? टीव्ही बघ. बरं झालं मायसाहेबांच्या काळ काळात टीव्ही चॅनल नव्हते, तर अजब प्रेमपी गजब कहाणी ऐकून मासाहेब जिजाऊंचा आणि शिवाजीराजांचा काय झालं असतं, हा संशोधनाचा विषय आहे. त्या भेटला मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी राजांना रामकृष्णांच्या गोष्टी सांगितल्या म्हणून महाराजांनी स्वराज्य घडवलं. आपल्या पोरांच्या वाटेला कोणत्या गोष्टी येतात, आपली पोरं काय घडवणार? मागच्या महिन्यात मी नांदेडला गेलो, तिथलं स्नेहसंमेलन, त्यात कवी संमेलन. मी म्हटलं चांगली तरणेबान जिगरबाज पोरं असतील, चांगलं धक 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 काव्य कानावर पडेल, देशभक्तीनं रसरसलेलं असं ज्वलन ज्वलन तिचंच काव्य कानावर पडेल. मस्त सावरून बसलो. मग मी म्हटलं एक कवी उठला, त्यानं त्याची कविता चालू केली. किती मारू मी फेऱ्या, किती मारू मी हाका ग, या जगात नाही माझी दुसरी आता कुठे शाखा ग. मी म्हटलं घ्या, इकडे बँकेच्या शाखा ऐकल्यात, इकडे किराणा दुकानाच्या शाखा ऐकल्यात, या, या, यानं हृदयाची शाखा काढली. काय सर्जनशीलता आहे पा. मी म्हटलं प्रकरण एवढ्यावर थांबेल तर नाही, त्याच्या कवितेला उत्तर द्यायसाठी एक तरुण कवयित्री उठून उभं राहिली आणि तिनं तिची कविता चालू केली. कशाच मारतो फुकाच्या असल्या लंब्या चवड्या बातारे, तुझ्यासारखे किती झुलवले असेच येता जाता रे.
म्हटलं पूर्वी आपली पोरं मातीसाठी मरायची, आता आपली पोरं कोणा कोणावर मरतायत, काय नियम नाही, काय प्रवास चाललाय ते कळत नाही. योग भगवान श्रीकृष्णाबरोबर केला, त्याग मावळ्यांच्या मैदानावर संपलं, आता फक्त भोग. अरे परवा ते दिल्लीचं प्रकरण घडलं, काल मुंबईच्या शक्तिमानचा निकाल लागला. अरे कोणतंही वृत्तपत्र काढा, कोणतंही चॅनल लावा, अरे बलात्काराच्या बातम्याच नाही हो. मला सध्या कळत नाही माझ्या देशात दुसरं काय घडतच नाही काय काय. अरे ज्याला स्वातंत्र्याची किंमत कळत नाही त्याला स्वातंत्र्य म्हणजे स्वराज्य वाटायला लागतं, मग जे घडू नाही ते घडतं. तो प्रकार चाललाय सध्या. अरे शिवाजी महाराजांनी सुद्धा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस वर्षाची पोरं गोळा केली, त्यांच्या उरात स्वराज्याचा महामंत्र पेरला आणि तुफानासारखी धुमाकूळ करत राहिली, वाऱ्यासारखे गोंगावत राहिली. एकच नारा समोर आणि पायतळी अंगार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार म्हणून धुमाकूळ करत राहिली. अरे उद्ध्वस्त केलं आयुष्य, कुर्बान केलं संसार. का यांना बायकापूर नव्हती, अरे यांना मान नव्हता, यांना भावना नव्हत्या, अरे आपण कोणावर तरी प्रेम करावं असं यांना वाटत नव्हतं, मग का आणि कशासाठी? तर उरात ध्येय होतं, सारी ऊर्जा त्या ध्येयाप्रती खर्ची घातली. खर तर छत्रपती शिवरायांच्या काळात एक प्रकरण असं घडलं होतं. अरे राजाच्या पाटलानं एका गरीबाच्या पोरीला दिवसा ढवळ्या उचलली आणि दिवसा ढवळ्या तिला भोगली आणि अब्रूची माती झालीच म्हणून स्वतःला विहिरीत झोकून दिलं. अरे वाचा, राजाच्या नसे नसे चवताळला. स्त्री म्हणजे स्वराज्याच्या मंदिरातली देवता, तिच्या पदराला हात घालणारे सिकंदर कसले, चल फोडून काढ त्याला. आणि राजाच्या पाटील जलवंत झाला, राजा सामने आणला गेला. जे हात त्या बाईच्या पदरा गळे होते, गरम करा असले हात, तोळा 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 हातपाय तुरंत. फक्त सोळा वर्षाचे शिवाजी महाराज, फक्त सोळा वर्षाचे. पण या घटनेनंतर उभ्या शिवचरित्रात परत कोणी बाईवर बदनजर टाकल्याची साधी नोंदही नाही. हे पहिलं आणि शेवटचं प्रकरण होतं, पहिलं आणि शेवटचं. आणि राजाच्या पाटलाला छत्रपती शिवरायांनी जीवेने मारला, त्याचे हात पाय तोडून त्याला तसाच ठेवला. का तर करावं या सरांना, स्वराज्यात जर परत कोणी बाईवर बदनजर टाकली तर त्याला रांजाचा पाटील केला जाईल. काय दाब आहे कोणाची. आणि मला सुद्धा असं म्हणावंसं वाटतं, हा आपला मानवी हक्कायोग बिक्कायोग बाजूला सरावा आणि असला उद्योग करणारा भर चौकात कापावा. प्रशासन काय असेल तेव्हा कळेल, स्वातंत्र्य काय असेल तेव्हा कळेल, नाही समजेल. पण तसा आहे महाराजांचा इतिहास हो, तसा आहे. खरं तर साडेतीनशे वर्ष जरी झाली तरी छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर आपल्या तोंडून आपसूक जे येतं हे सगळ्यात महत्वाची शिवरायांची एक आपण आपण त्याला विजय पताका फडकली म्हणू. खरं तर शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावातच एवढी ताकद आहे. छत्रपती शिवाजी राजांचं नाव उलट करून वाचा, त्याचं होते जीवाशी. अरे जो रयतेच्या रक्षणासाठी हयात भर आपल्या जीवाशी खेळला त्याचं नाव छत्रपती शिवाजी. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. खरं तर.